नमस्कार, S News Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी. सांगली जिल्ह्यातील इस्लामपूर येथे महाराष्ट्र राज्याचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. बहुजन क्रांती असंघटित कामगार महासंघाचे संस्थापक अध्यक्ष संदीप पाटोळे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ पुतळ्यास पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी भारतीय दलित महासंघाचे पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष दिलीप मोरे, भारतीय दलित महासंघाचे वाळवा तालुकाध्यक्ष पिराजी थोरवडे, सचिन मोरे, अजय मोरे, विकी मोरे, शुभम मोरे उपस्थित होते.